ऋतुराज वसंताच्या स्वागताला सजली वसुंधरा,सृष्टीवर रंगला रम्य चैतन्य सोहळा. SBN मराठीचे प्रतिनिधी संदीप नाझरे यांचा स्पेशल रिपोर्ट. निराशाग्रस्त जीवन प्रवाहात आशेचा दीपस्तंभ तेजवणाऱ्या ऋतू वसंताचे आगमन झाले आहे. निसर्गातील तारुण्याचे, नवनिर्मितीचे प्रतीक म्हणजे वसंत ऋतू. शिशिरातील निष्पर्ण वृक्षलतांवर हिरवट पोपटी तांबूस पालव्या फुटल्या आहेत. आग ओकणाऱ्या दिनकराला न जुमानता गुलमोहर, बहावा, कडुनिंब, ताम्हण, शेवगा, पांगारा, करंजा, पळस आदी वृक्ष मोहरून गेले आहेत. तर चाफा, बकुळ, मोगरा, लिली, निशिगंध ही फुलझाडं नवफुलांनी बहरून गेली आहेत. आंबा, फणस, अंजीर, खरबूज, कलिंगड, काजू, करवंद, जांभूळ या निसर्गाकडून जीवनाचा अमृतरस घेऊन हा वसंत ऋतू आला आहे. तर झाडांवर भारद्वाज कोकिळेला कंठ फुटला आहे. कोकिळेनं मारवा संपवून आता वसंताचा कुहू कुहू पंचमराग आळवायला सुरुवात केली असून हे पक्षी जणू ऋतुराजाच्या स्वागतासाठी निसर्गाचे स्तुतिगीत गात आहेत. हा ऋतू जीवनाचे प्रतीक वाटतो. घरोघरी कैरीचं पन्ह, कैरी डाळीची कोशिंबीर, जिरा फोडणीचा ताकाचा मठ्ठा, शेवया तसेच कुरड्या, भातोड्या, पापड असे उन्हाळी पदार्थ बनवण्याचा सुद्धा आता सपाटा सुरू आहे. Sandeep Nazare, SBN Marathi, Palus.